गुरुचरित्र अध्याय अठ्ठाविसावा. श्रीगणेश नामः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढील कथा सांग आम्हांसी, उल्हास माझे मानसी, गुरुचरित्र अतिगोड. सिद्ध म्हणे नामधारका, कथा असे अतिविशेष, ऐकता जाती सर्व दोष, ज्ञानज्योती प्रकाशे. श्रीगुरु म्हणती पतितासी, आपुले पूर्वजन्म पुससी, सांगेन ऐक परियेसी, चांडाल जन्म होणार गती. पुण्यपापांची गती, आपुले आर्जव भोगिती, कर्मविपाकी असे ख्याती, नीचश्रेष्ठ कर्मानुसारी. विप्र क्षत्रिय वैश्य शूद्र वर्ण, यांचे पासाव चांडाल वर्ण, उपजला असता ज्ञातिहीन, जातिविभाग कर्मापरी. विप्रस्त्रियेपासी देखा, शूद्र जाय व्यभिचारिका, पिंड उपजे तो चांडालिका, सोळावी जाती चांडाल. हे मूळ उत्पत्तीचे लक्षण, नाना दोषांचे आचरण, तेणे हीन जन्म घेणे, विप्रादी चारी वर्णांसी. या दोषाचा विस्तार सांगतो की सविस्तर, विप्रेकरिता अनाचा जन्म हीनजाती पावे. गुरु अथवा मातापिता सांडोनी जाय तत्वता, चांडाल जन्म होय निरुता, सोडिता कुलस्त्रियेसी. कुलदेवता सोडोनी एका, पूजा करी आणिका, तो होय चांडाल देखा, सदा अनृत बोले नर. सदा जीवहिंसा करी, कन्याविक्रय मनोहरी, लटिकेची आपण प्रमाण करी, तोही जन्मे चांडाल्योनी. शूद्रहस्ते करी भोजन, अश्वविक्रय करी ब्राह्मण, तोही चांडाल होय जाण, सदा शूद्र संपर्कई. शूद्रस्त्रीसी सदा संग, नित्य असे दासियोग, गृहभांड अतळती त्याग, तेणे देवपितृकर्मे करी. तोही पावे हिनयोनी, जो का अग्नी घाली राणी, गायवासरांसी विघडोनी, वेगळी करी तोही होय चांडाल. सोडी आपुल्या जननीते आणि मारी लेकराते, वेगळी करी आपुल्या सत्ते, तोही जन्मे चांडाल. बैलावरी विप्र बैसे, शूद्रान्न जेवी हर्षे, चांडाल होय भरवसे, ऐसे म्हणती श्रीगुरु. विप्र तीर्थास जावोन श्राद्धादी न करी जाण, परान्न प्रतिग्रह घेणे, तो होय चांडाल. षटकर्मेरहित विप्र देखा, कपिला गाईचे दुग्ध ऐका, न करिता अभिषेका, क्षीरपान जो करी. तोही पावे चांडाल्योनी, तुळसीपत्रे ओरपोनी, पूजा करी देवांलागोनी, शालिग्राम शूद्रे भजलिया. न सेवीच मातापिता, त्यजी त्यासी न प्रतिपाळिता, चांडाल होय जन्मता, सप्तजन्मी कृमी होय. पहिली एक स्त्री असता, दुजी करोनी तिसी त्यजिता, होय जन्म त्यासी पतिता, आणिक सांगेने एक नवल. श्रमोनी अतिथी आला असता, वेद म्हणवोनी अन्न घालिता, जन्म पावे हा तत्वता, चांडाल्योनी परियेसा. योग्य विप्रांते निंदिती, आणिक जाती पूजिती, चांडाल्योनी जाती, वृत्तिलोप केलिया. तळी विहिरी फोडी मोडी, शिवालयी पूजा तोडी, ब्राह्मणांची घरे मोडी, तोही जन्मे पतित कुळी. स्वामी स्त्रियेसी, शत्रुमित्र विश्वासस्त्रीसी, जो करी व्याभिचारासी, तोही जन्मे पतितगृही. दोघी स्त्रिया जयासी, त्यात ठेवी प्रपंचेसी, अतिथी आलिया अस्तमानासी, ग्रास न दे तोही पतित होय. त्रिसंध्या समयी देखा, जो विप्र जेवी अविवेका, भाग देऊनी फिरे निका, तो जन्मे चांडाल्योनी. राजे देती भूमिदान, आपण घेती हिरोन, संध्याकाली करी शयन, तोही होय चांडाल. वैश्वदेवकाली अतिथीसी, जो करी दुष्टोत्तरेसी, अन्न न देई तयासी, कुक्कुटजन्म होवोनी उपजे.
गंगातीर्थांची निंदा करी, एकादशी भोजन करी, स्वामी सोडी समरी, चांडालयोनी तया जन्म. स्त्री संभोगी परवणीसी अथवा हरिहरा दिवशी, वेद शिकवी शूद्रासी, चांडालयोनी जन्म पावे. मृत्युदिवसी न करी श्राद्ध, केले पुण्या सांगे प्रसिद्ध, वाटेकरांसी करी भेद, चांडालयोनी जन्म पावे. ग्रीष्मकाली अरण्यात पोळी घाली ती ज्ञानवंत, तेथे विघ्न जो करी, तोही जन्मे चांडालयोनी. नाडीभेद न कळता वैद्यकी, जाणोनी औषधे दे आणिकी, तो होय महापातकी, चांडालयोनीत संभवे. जारण मारण मोहनादी, मंत्र जपती कुबुद्धी, जन्म चांडाल होय त्रिशुद्धी, वेदमार्ग त्यजिता विप्रे. श्रीगुरुसी नर म्हणे कोण, हरिहराते निंदे जाण, अन्य देवतांचे करी पूजन, तो नर पतित होय. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यशूद्र, आपुले कर्म त्यजुनी मंद, आणि कर्म आचरे सदा, तोही होय चांडाल. शूद्रापासूनी मंत्र शिके, त्यासी घडती सर्व पातके, गंगोदक क्षीरोदके, श्वानचर्मी घातले परी. विधवा स्त्रीशी संग करी, शिव्या देऊन अतिथी जेववी घरी, श्राद्धदिनी पिंड न करी, चांडालयोनी तो जन्मे. माता पिता गुरुद्वेषी, तो जन्मे चांडालयोनीसी, आणिक जन्म पापवंशी, उपजोनी येती परियेसा. गुरुची निंदा करी हर्षी, सदा असे विप्रद्वेषी, वेदचर्चा करी बहुशी, तो होय ब्रह्म राक्षस. भजे आपण एक दैवत, दुजे देव निंदा करीत, तो होय अपस्मारित, दरिद्ररूपे पीडचे. माता पिता गुरु वर्जोन, वेगळा होय स्त्री आपण, बेरडाचे पोटी उपजोन, रोगी होऊन राहतसे. सदा वेद दुषी आपण, अवमानित ब्राह्मण, कर्मभ्रष्ट होय आपण, मूत्रकृच्छ्ररोगी होय. लोकांचे वर्मकर्म आपण, सदा करी उच्चारण, हृदयरोगी होय जाण, महाकष्ट भोगीतसे. गर्भपात करी स्त्रियेसी, वांझ होवोनी उपजे परियेसी, पुत्र झालिया मरती त्वरेसी, गर्भपात करू नये. धर्मशास्त्रादी पुराण सांगता नायके जाण, आणि जेविता दृष्टी आपण, बहिरट होवोनी उपजे. पतितासवे करी इष्टी, गर्दभजन्म पावती, त्यासी रस औषध घेती, मृग्योनी जन्मे तो. ब्रह्महत्या केली जरी, क्षयरोगी होय निर्धारी, सुरापानी ओळखापरी, श्यामदंत उपजेल. अश्ववध गोवध करिता, वांज ज्वरी होय निश्चिता, सवेची होय अनुत्तता, दोष काही नाही त्यासी. विश्वासघातकी नरासी, जन्म होय ऐसा त्यासी, अन्न जेविता वांती उर्वशी, अन्नवैरी तो होय. सेवक एकाचा चाळवून, घेवोनी जाती जे जन, त्यासी होय जाण बंधन, कारागृह भोगीतसे. सर्पजाती मारी नर, सर्पयोनी पुढे निर्धार, ऐसे दोष अपार, आता तस्कर प्रकरण सांगेन. स्त्रियांते चोरुनी घेऊनी जाय, मतिहीन जन्म होय, सदा क्लेशी आपण होय, अंती जाय नरकासी. सुवर्णचोरी करी नर, प्रमेहव्याधी होय निर्धार, पुस्तक चोरिता नर, अंध होऊनी उपजे देखा. वस्त्रचोरी करी जरी, श्वित्री रोगी होय निर्धारी, गणद्रव्यचोरी घरी, ब्रह्मांड पुराणी बोलिले असे. परद्रव्य अपहार देखा, परदत्तापहार विशेषा, परद्वेषी नर ऐका, धान्य अपुत्री होऊनी उपजे. अन्नचोरी केलिया देखा, गुल्मव्याधी होय ऐका, धान्य करील तस्करिका, रक्तांग होय दुर्गंध शरीर.
का एखादा तैलचोरी, तोही दुर्गंधी पावे शरीरी, परस्त्री ब्रह्मस्व अपहारी, ब्रह्मराक्षस जन्म पावे. मोती माणिक रत्ने देखा, चोरी करी नर ऐका, हीनजातीसी जन्म निका, पावे नर अवधारा. पत्रशाखादी फळे चोरी, खरुजी होय अपरंपारी, रक्तांगी होय निर्धारी, गोचीड होय तो नर. कास्य लोह कर्पास लवण, तस्करिता नरा जाण, श्वेतकुष्ठ होय निर्गुण, विचारुनी रहाटावे. देवद्रव्यापहारी देखा, देवकार्यनाश अपहार देखा, पंडुरोगी तो निका, फळचोरी विद्रुपी. परनिक्षेपचोरी करी देखा, करिता होय सदा शोका, धनतस्कर उंष्ट्र ऐका, जन्म पावे अवधारा. फलचोरी होय वनचर, जलचोरही होय कावळा थोर, गृहोपकरणे तस्कर, काकजन्म तो पावे. मधुतस्कर अवधारी, जन्म पावे होय घारी, गोरस करी चोरी, कुष्ठी होय परियेसा. श्रीगुरु म्हणती पतितासी, जन्म पावे ऐसिया दोषी, आता सांगेन व्यभिचार प्रकरणेसी, शांतीपर्वी बोलिले असे. परस्त्री आलिंगिया देखा, शतजन्म श्वान निका, पुढे मागुती सप्तजन्मिका, भोगी दुःखा अवधारा. परस्त्रियोनी पाहे दृष्टीने, जन्मे तो अंधत्वपणे, बंधुभार्या संपर्क करणे, गर्दभजन्म तो पावे. तोही जन्म सोडोनी, निघोनी जाय सर्पयोनी, पुन्हा नरकी जावोनी, नाना कष्ट भोगीतसे. सखीभार्यासवे ऐका, मातुलस्त्री असे विशेखा, एखादा करी संपर्का, श्वान्योनी जन्म पावे. परस्त्रियांचे वदन, न करावे कदा अवलोकन, कुबुद्धी करिता निरीक्षण, चक्षुरोगी होऊनी उपजे. आपण असे शूद्रजाती, विप्रस्त्रीशी करी रती, ती दोघेही कृमी होती, हे निश्चित अवधारा. सदा शूद्रसंपर्क करी, याची स्त्री व्यभिचारी, जन्म पावे हो कुतरी, महादोष बोलिलासे. ऐसे तया पतिताप्रती, श्रीगुरु आपण निरोपिती, ऐकत होता त्रिविक्रमभारती, प्रश्न केला श्रीगुरुसी. स्वामी निरोपिले धर्म सकळ, ऐकता होय मन निर्मळ, जरी घडले एक वेळ, पाप जाय कवणे परी. श्रीगुरु म्हणती त्रिविक्रमासी, प्रायश्चित्त असे पापासी, पश्चात्ताप होय ज्यासी, पाप नाही सर्वथा. पाप असे थोर केले, अंतःकरणी असे खोचले, त्यासी प्रायश्चित्त भले, कर्मविपाकी बोलिले. प्रायश्चित्तांची विधाने, सांगेन ऐका स्थिर मने, अनेक ऋषींची वचने, ती सांगेन ऐका तुम्ही. प्रथम व्हावा ब्रह्मदंड, तेणे होय पापखंड, गोदाने सालंकृत अखंड, अशक्त तरी द्रव्य द्यावे. निष्क अथवा अर्धनिष्क, सूक्ष्म पाप पाव निष्क, स्थूलसूक्ष्म असेल पातक, तेणे विधिया द्रव्य द्यावे. अज्ञानकृत पापासी, पश्चात्तापे शुद्धई परियेसी, गुरुसेवा तत्परेसी, केलिया गुरु निवारी. नेणता पाप केलियासी, प्रायश्चित्त असे परियेसी, प्राणायाम द्विशतेसी, पुण्यतीर्थी दहा स्नाने. तीन गुंजा सुवर्ण द्यावे, नदी आचरावे दोन गावे, सौम्य पातक याची भावे, जाती पापे परियेसी. स्त्रीपुरुष दोघांत एक, करीती पुण्यपाप दोष, दोघेही पडती दोषात, दोघे आचरावे प्रायश्चित्त.
आणिक एक असे प्रकार, जेणे पाप होय दूर, गायत्री जप दहा सहस्त्र करावा तेणे वेदमंत्र. याचे नाव गायत्री कृच्छ, महादोषी करी पवित्र, ऐसे करावे विचित्र, श्रीगुरु सांगती त्रिविक्रमासी. प्राजापत्य कृच्छ देखा, असे विधी अतिविशेषा, भोजन करावे मुक्त एका, अथवा अयाचित भिक्षा. उपवास करावे तीन दिवस, स्मरावे गुरुचरणास, येणे जाती सौम्य दोष, जे आपणासी सामान्य. अतिकच्छ असे एक, एकचित्ते मुनी ऐक, दोष असतील सामान्यक, अज्ञानेची केलिया. अन्न घ्यावे सप्तविंशती ग्रास, सकाळी बारा रात्री पंचदश, अथवा दोन्ही अष्टग्रास, अयाचित अन्न द्यावे. ऐसे सौम्य पातकासी, विधी असती परियेसी, मास एक नेमेसी, अंजुनी एक जेवावे. उपवास तीन करावे देखा, प्रकार सांगेन आणिका, तीन दिन उपोषका, घृतपारणे करावे. तीन दिवस घृत घेवोनी, क्षीर घ्यावे दिवस तिनी, तीन दिवस वायू भक्षोनी, पुन्हा क्षीर एक दिवस. एखादा असेल अशक्त, तयासी असे एक व्रत, तिळगुळ लाह्यापीठ, उपवास एक करावा. पूर्णकृच्छ करा ऐसी, पर्णोदक घ्यावे प्रतिदिवशी, करावे तितके उपवासी, पश्चात्तापे प्राशन कीजे. कमल बिल्व अश्वत्थ, कुशोदक बिंदू नित्य, पान करावे सत्य, पर्णकृच्छ परियेसा. आणिक एक प्रकार, करी चांद्रायण आचार, कुक्कुटांडप्रमाण आहार, ग्रास घ्यावे वर्धमानी. अमावास्येसी एक ग्रास, पौर्णिमेसी पंचदश, कृष्णपक्षी उतरत, दुसरे मासी हविष्यान्न. आपले पाप प्रगटुनी, उच्चारावे सभास्थानी, पश्चात्तापे जळुनी, पाप जाय अवधारा. आता सांगेन तीर्थकृच्छ, यात्रा करावी पवित्र, वाराणसी श्वेतपर्वत, स्नानमात्रे पापे जाती. वरकड तीर्थी गेलियासी, गायत्री जप सहस्त्रेसी, पाप जाय त्वरेसी, अगस्त्यवचन बोलिले असे. समुद्रसेतुबंधेसी, स्नान केलिया परियेसी, भ्रूणहत्यापाप नाशी, कृतघ्नादी पातके. विधिपूर्वक शुचीसी, जप कोटी गायत्रीसी, ब्रह्महत्यापाप नाशी, ऐके त्रिविक्रम एकचित्ते. लक्ष गायत्री जप केलिया, सुरापानपाप जाय लया, सुवर्णचोरी केलिया, सात लक्ष जपावे. अष्टलक्ष गुरुतल्पगासी, गायत्री जपता पाप नाशी, आता सांगेन परियेसी, वेदाक्षरे पाप दूर. पवमानसूक्त चत्वारी, पठणकरिता ब्रह्महत्या दुरी, इंद्रमित्र अवधारी, एक मास जपावे. सुरापानादी पातके, जातील येणे सुक्तके, शुनःशेपा नाम सुक्ते, सुवर्णहरा पाप जाय. पवमानशन्न सूक्त, पठणकरिता हविष्योक्त, मास एक पठत, गुरुतल्पगादी हरती. पंचमास सहा मास, मिताहार करुनी पुरुष, पुरुषसुक्ते कर्मनाश, पंचमहापापे नासती. त्रिमधु म्हणे जे मंत्रसूक्त, सुवर्णात्रिनास मंत्र, जपावे नाचिकेत, समस्त पातके प्रायश्चित्त. नारायणपन्न देखा, जपावे भक्तिपूर्वका, नाशी पंच महापातका, प्रीतिपूर्वक जपावे. त्रिपदा नाम गायत्रीसी, जपती जे भक्तीसी, अघमर्षण त्रिरावृत्तेसी, सप्त जन्म पाप जाय. अपामध्य पन्नासी, तद्विष्णू नाम सुक्तेसी, जपती जे जन भक्तीसी, सप्त जन्म पाप जाय. आणि कसे विधान देखा, अज्ञानकृत दोषादिका, अनुत्त होवोनी विशेषा, पंचगव्य प्राशन कीजे. गोमूत्र गोमय क्षीर, दधी घृत कुशसार, विधिमंत्रे घ्यावे निर्धार, पहिले दिनी उपवास.
नीलवर्ण गोमूत्र, कृष्णगोमय पवित्र, ताम्र गायत्रीचे क्षीर, श्वेतधेनूचे दधी घ्यावे. कपिला गाईचे तूप बरवे, ऐसे पंचगव्य बरवे घ्यावे, एकेकाचे क्लप्त भावे, सांगेन सर्व अवधारा. गोमूत्र घ्यावे पावशेर, अंगुष्ठपर्व गोमय पवित्र, क्षीर पावणे दोन शेर, दधी तीन पाव घ्यावे. घृत घ्यावे पाव शेर, तितुकेची मिळवावे कुशनीर, घेता मंत्र उच्चार, विस्तारोनी सांगेन. कुशांसहित सहा रसे, एकेकासी मंत्र पृथक असे, प्रथम मंत्र इरावती असे, इद विष्णू दुजादेख. मानस्तोक मंत्र तिसरा, प्रजापती चतुर्थ अवधारा, पंचम गायत्री उच्चारा, सहावी व्याहृती प्रणवपूर्वका. ऐसे मंत्रोनी पंचगव्य, प्यावे अनुत्त एकभाव, अस्थिगत चर्मगत पूर्व, पापे जाती अवधारा. गायी न मिळता इतुके जिन्नसी, कपिला गाय मुख्य परियेसी, दर्शनमात्रे दोष नाशी, कपिला गायी उत्तम. पंचमहापातक नावे, ब्रह्महत्या सुरापान जाणावे, स्वर्णस्ते गुरुतल्पक जाणावे, पाचवा त्यासवे मिळालेला. चौघे पातकी देखा, पाचवा तया मिळता देखा, त्यासहित पंचमहापातका, आहे ती पापे परियेसा. सुरापानी ब्रह्मघातकी, सुवर्णस्ते गुरुतल्पकी, पाचवा महाघातकी, जो सानुकूळ मिळे तो. ऐसे पातक घडे त्यासी, प्रायश्चित्त परियेसी, श्रीगुरु संतोषी, अनुग्रहे पुनीत. एखादा मिळेल शास्त्रज्ञ, स्वधर्माचारे अभिज्ञ, त्याच्या अनुग्रहे पापघ्न पुनीत होय अवधारा. ऐसे श्रीगुरु त्रिक्रमासी, प्रायश्चित्त सांगती परियेसी, सकल विप्र संतोषी, ज्ञानप्रकाशे होती. श्रीगुरु म्हणती पतितासी, पूर्वी तू विप्र होतासी, माता पिता गुरु दुषी, तेणे होई चांडाल जन्म. आता सांगतो ऐक, स्नानसंगमी मास एक, केलिया दोष जाती निशंक, पुनः विप्रजन्म होसी. पतित म्हणे स्वामीसी, तव दर्शन झाले आम्हांसी, कावळा जाता मानसासी, राजहंस तो होतसे. तैस तव दर्शन मात्रे, पवित्र झाली सकळ गात्रे, तारावे आता त्वा कृपापात्रे, शरणागतासी. परीस लागता लोखंडासी, सुवर्ण होय तत्क्षणेसी, सुवर्ण मागुती लोहासी, केवी मिळे स्वामिया. तव दर्शन सुधारसी, आपण झालो ज्ञानराशी, अभिमंत्रोनी आम्हांसी, विप्रांमध्ये मिळवावे. ऐकोनी तयाचे वचन, गुरु बोलती हासोन, तव देह जातीहीन, विप्र केवी म्हणतील. पतिताच्या गृहासी, उपजोनी तू वाढलासी, ब्रह्मत्व केवी पावसी, विप्र निंदा करीतील. पूर्वी ऐसा विश्वामित्र, क्षत्रियवंशी गाधीपुत्र, तपोबळे म्हणवी पवित्र, म्हणे तो विप्र आपना. ब्रह्मयाची शत वर्षे तप केले महाक्लेशे, त्याचे बळे म्हणवितसे, ब्रह्मऋषी आपणा. इंद्रादी सुरवरांसी, विनविता झाला परियेसी, आपणा ते ब्रह्मर्षी, म्हणा ऐसे बोलतसे. देव म्हणती तयासी, आम्हा गुरु वसिष्ठ ऋषी, जरी तो बोले ब्रह्मऋषी, तरी आम्ही अंगीकारू. मग त्या वसिष्ठासी, विनवी विश्वामित्र ऋषी, विप्र म्हणा आपणासी, केले तप बहुकाळ. वसिष्ठ म्हणे विश्वामित्र, क्षत्रिय तपास अपात, देह टाकोनी मग पवित्र, विप्रकुळी जन्मावे. मग तुझा होईल व्रतबंध, होईल गायत्री प्रबोध, तधी तुवा होसी शुद्ध, ब्रह्मऋषी नाम तुझे.
काही केल्या न म्हणे विप्र, मग कोपला विश्वामित्र, वसिष्ठाचे शतपुत्र, मारिता झाला तये वेळी. ब्रह्मज्ञानी वसिष्ठ ऋषी, नवे कदा तामसी, अथवा न म्हणे ब्रह्मऋषी तया विश्वामित्रासी. वर्तता ऐसे एके दिवसी, विश्वामित्र कोपेसी, हाती घेऊनी पर्वतासी, घालू आला वसिष्ठावरी. विचार करीत मागुती मनी, जरी वधीन वसिष्ठमुनी, आपणा ते न म्हणे कोणी, ब्रह्मऋषी म्हणून या. इंद्रादी देव समस्त ऋषी, म्हणती वसिष्ठवाक्यासरसी, आपण म्हणू ब्रह्मऋषी, अन्यथा नाही म्हणून या. ऐशा वसिष्ठमुनीस, मारिता यासी फार दोष, म्हणून टाकी गिरिवरास, भूमीवरी पर्येसा. अनुत्त झाला अंतःकरणी, वसिष्ठे ते ओळखुनी, ब्रह्मऋषी म्हणूनी, पाचारिले तयेवेळी. संतोषोनी विश्वामित्र, म्हणे बोल बोलिला पवित्र, म्हणे घरी अन्नमात्र, तुम्ही घ्यावे स्वामिया. संतोषोनी वसिष्ठ, तयालागी बोलत, म्हणे शरीर हे निभ्रांत, सूर्यकिरणी पचवावे. विश्वामित्रे अंगीकारिले, सूर्यकिरणे देहा जाळिले, सहस्त्रकिरणी तापले, देह सर्व भस्म झाला. विश्वामित्र महामुनी, अतिसामर्थ्य अनुष्ठानी, पहिला देह जाळोनी, नूतन देह धरियेला. ब्रह्मर्षी तेथून विश्वामित्र झाला जाण, सकळांसी मान्य, महाराज. मग म्हणती सकळ मुनी, विश्वामित्र ब्रह्मज्ञानी, ब्रह्मऋषी म्हणूनी, झाला त्रिभुवनी प्रख्यात. या कारणे तौ देह, विसर्जावा जन्म एह, अनुत्त तौ भाव, ब्रह्मकुल भाविसी. ऐसे त्या पतितासी, बोधिता गुरु परियेसी, लादले सुख त्यासी, त्याच्या मानसी न ये काही. निधान सापडे दरिद्र्यासी, तो का सांडील संतोषी, अमृत सापडता रोग्यासी, का सांडील जीवित्व. एखादे ढोर उपवासी, पावे तृणबिडारासी, तेथोनी जावया त्यासी, मन नवे सर्वथा. तैसे त्या पतितासी, लागले ध्यान गुरुसी, न जाय आपुल्या मंदिरासी, विप्र आपणा म्हणतसे. इतुके होता ते अवसरी, आली त्यांची पुत्रनारी, म्हणू लागले अपस्मारी, म्हणून आलो धावत. जवळ येता स्त्रियेसी, स्पर्शो नको म्हणे तिसी, कोपे करोनी मारावयासी, जात असे तो पतित. दुःख करी ती भार्या, दुरुनी नमे गुरुपाया, पती माते सोडोनिया, जातो आता काय करू. कन्यापुत्र मज बहुत, तया कोण पाळीत, आम्हा सांडोनी जातो किमर्थ, सांगा तयासी स्वामिया. जरी न सांगाल स्वामी त्यासी, त्यजीन प्राणपुत्रासरसी, येरवी आपणा ते कोण पोशी, अनाथमी स्वामिया. ऐकोनी तियेचे वचन, गुरु बोलती हासोन, त्या नराते बोलावून, सांगता ती परियेसा. गुरु म्हणती पतितासी, जावे आपुल्या घरासी, पुत्रकलश क्षोभता दोषी, तुते केवी गती होय. या संसारी जन्मोनिया, संतोषवावे इंद्रिया, मग पावे धर्मकाया, तरीच तरे भवार्णव. या कारणे पूर्वीच जाणा, न करावी आपण अंगना, करोनी तिसी त्यजिता जाणा, महादोष बोलिजे. सूर्य, भूमी, साक्षीसी, तुवा वरिले स्त्रियेसी, तीस त्यागिता महादोषी, तुते नवे गती जाण. श्रीगुरुवचन ऐकून, विनवितसे कर जोडून, केवी हो जातीहीन, ज्ञान होवोनी मागुती. श्रीगुरु मनी विचारिती, याचे अंगी असे विभूती, प्रक्षाळावे लुब्धका, हाती, अज्ञानत्व पावेल. ऐसे मनी विचारुनी, सांगती शिष्यासी बोलावोनी, एका लुब्धका पाचारोनी, आणा अतित्वरेसी.
तया ग्रामी द्विज एक करी उदीम वाणिक, तया ते पाचारिती ऐक, तया पतिता सन्निध. श्रीगुरु म्हणती त्यासी, उदक घेवोनी हस्तेसी, स्नपन करी गा पतितासी, होय आसक्त संसारी. आज्ञा होता ब्राह्मण आला उदक घेऊन, त्यावरी घालिता तत्क्षण, गेली विभूती धुवोनी. विभूती धुता पतिताचे, झाले अज्ञान मन त्याचे, मुख पाहता स्त्री पुत्रांचे, धावत गेला त्याजवळी. आलिंगोनिया पुत्रासी, भ्रांती म्हणे त्यासी, का आलो या स्थळासी, तुम्ही आला कवण कार्या. ऐसा मनी विस्मय करीत, निघोनी घरा गेला पतित, सांगितला वृत्तांत, विस्मय सर्व करिताती. इतुके झाले कौतुक, पाहती नगरलोक, विस्मय करीती सकळीक, म्हणती अभिनव काय झाले. त्रिविक्रमभारती मुनी, जो का होता गुरुसन्निधानी, पुसतसे विनवोनी, ऐका श्रोते एकचित्ते. त्रिविक्रम म्हणे श्रीगुरुसी, होतो संदेह मानसी, निरोप द्यावा कृपेसी, विनंती एक अवधारा. महापतित जातीहीन जाण, तयाते दिधले दिव्यज्ञान, अंग धुता तत्क्षण, गेले ज्ञान केवी त्याचे. विस्तारोनी आम्हांसी, निरोपावे कृपेसी, म्हणूनी लागला चरणांसी, भावभक्ती करोनिया. ऐसे पुत्र त्रिविक्रम यती, श्रीगुरु तया निरोपिती, त्याचे अंगाची विभूती, धुता गेले ज्ञान त्याचे. ऐसे विभूतीचे महिमान, महात्म्य असे पावन, सांच होय ब्रह्मपूर्ण, भस्म महिमा अपार. गुरुवचन ऐकोनी, विनवितसे त्रिविक्रम मुनी, देव गुरु शिरोमणी, भस्म महिमा निरोपावा.
सिद्ध म्हणे शिष्यासी, भस्ममहिमा परियेसी, गुरु सांगता विस्तारेसी, एकचित्ते अवधारा, म्हणून सरस्वती गंगाधर, गुरुचरित्र विस्तार, ऐकता होय मनोहर, सकळाभीष्टे साधती. पुढील कथा पावन, सांगे सिद्ध विस्तारोन, महाराष्ट्र भाषे करून, सांगे सरस्वती गुरुदास. इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे कर्मविपाककथन नाम अष्टाविंशोऽध्यायः. श्रीगुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. श्रीगुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.